तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणेश भाऊ ढगे भाऊ त्या लहान मुलाला तिकडे घेऊन चालले, त्यांनी आपल्याला फोन केलेला आहे. आपले इकडं मित्र आहे संदीप ढगे, यांनी त्यांच्या घराच्या लगतच गणेश ढगे यांच्या इथं त्यांनी बंधूंनी घरच्यांनी सर्वांनी साप बघितलेला आहे इथं.
त्या दगडाखाली.
या मोठ्या दगडाखाली का इथून दिसतो का? तर भाऊ सगळे साप लक्ष ठेवून बसलेले आहेत.
ते इथं खाली बघ.
तर मित्रांनो बघू शकतात साप दगडाच्या खाली कसा जाऊन बसलेला आहे. तर आपण त्या सापाला व्यवस्थित बाहेर काढू आणि यांची भीती पण दूर करून. तर सर्वजण सापावर लक्ष सगळ्या बाजूने लक्ष ठेवून बसले होते. तर पावसाळा झालेला, तर पावसाळ्यात आपण प्रत्येक ठिकाणाला सापाबद्दल प्रबोधन करतोच आहे. तर त्या सापाला आपण सुखरूपतेने पकडू आणि पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ, यांची पण भयभीत दूर करू. सकाळी सकाळी आपला पहिलाच रेस्क्यू कॉल आहे, घरापर्यंत पोहोचणार होतो, पण रस्त्यातच त्यांचा फोन आला आपल्याला.
इकडे दगड टाकेले ना.
आहे तिथंच आहे. हा ना, हे हो, ये ये बघ मान जरा तुमच्या.
बरं मध्ये गेली.
बघ बरं याला ताप लावून. इकडून नाही लांब आहे. अरे इथं लाव. इथं इथं थांबा ना, इथं इथं लाव, थांबा.
अरे तो गणू दगड काय तो एवढा एवढा आहे.
मोठा आहे तो.
थांबा थांबा. आणि एक मिनिट, हे आहे तसं पार घालून द्या ना.
ती पाहते.
गेली आहे. जाणार नाही ती.
कुठे जायची?
दिसत नाही.
असेल मध्ये असं.
आणि बोल.
हाय हाय.
आहे का?
इकडं मध्ये शिरेल बरं.
दगडा खाली डायरेक्ट.
गणू गणू या इथं शिरेल.
थांबा एक मिनिट, थांबा
थांबतो, इट काढू.
इकडून या असं इकडून. मी काय घाबरत नाही.
तर थांब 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 थांब.
निघा निघा ना, थांबा निघा.
पाहुणे चावत नाही ना होती.
मित्रांनो बघा ते अटकली दगडामध्ये.
दगड वर करावं लागेल का?
डायरेक्ट.
दगड वर केलं होते त्यांना.
मग तुरे टाकू राहिली डायरेक्ट.
मच्छर चालणार शेवट धरल्यानंतर.
इटे बरं का तिला आडवी त्या.
हा थांबा त्या
दहा म्हणायचे का हो?
दामनाची.
थांबी दगड काढू का? राजाना धरा तुम्ही, दगड पाठी मागवडी धरा धरा असं.
दगड काढा, दगड काढा. ती त्या विटाच्या आणि दगडाच्या खाली ते जो राऊंड झालेला आहे ना, त्या राऊंडला.
तुम्ही त्याला धरा बरं का नीट.
हा
नेमकं आकडा तुम्हाला लागत का?
नाही नाही, पार नाही कर ना तू इथे आकडा दे त्यांच्याकडे तो.
आकडा लागल.
अहो आकडा कोणता त्यांच्या काय आकडाच्या
नाही नाही, खाली इट आहे गणू.
अहो आली इकडे बघ.
वाढून घ्या थोडी तुमच्या.
हा ती ना अशी राऊंड झालेली आहे आतमध्ये.
ओढून ने.
हा त्या इटीला आहे ना, इटीला राहून मग गणू ही मोठी पार घे.
ती राऊंड झालेली आहे तिथं.
हा बस बस.
ही बरणी लागेल का?
हा, बरणीत
बरणीत नाही बसणार का हो?
नाही नाही नाही, बरणीत नाही.
नाही, बरणीत नाही घालत तुम्ही.
येऊ.
आकडा मुंडक्या पैसे लावा ना तुम्ही तो.
तुम्ही शांत बसा एक मिनिट,
नाही, त्यांचं त्यांचं चालेल, ते त्यांचं आहे, ते शांत होईल थोडी.
शांत होईल.
त्याला काय नाही, शांत झाले ना.
9 फुटापेक्षा जास्त.
हा,
जवळजवळ 10 फुटाच्या आसपास असेल.
10 फूट असेल ना.
येस मित्रांनो, आपण त्याला पिशीमध्ये पॅक केलेलं आहे <laughs> एकदम 9 ते 10 फुटाच्या आसपास, 10 फूट.
10 फूट असणार ती. हो.
सर्वांची भीती दूर झाली. तर तिनं बघू शकतात कशा प्रकारे हाताला आडा घातलेला आहे. लोकांना वाटतं बा काटन मारते दूध पिती. हा साप दूध बीत वगैरे काही पित नाही. हा जे आपल्या शेतीमध्ये जे उंदरं असतात ते उंदरांना खाण्याचं काम करतो.
त्यांना असं
आणि म्हशीला पिती नाही.
नाही.
म्हशीचं दूध बीत काहीच पित नाही.
नाही.
एक अंधश्रद्धा आहे, कोणी बघितलेलं नाही, पण मग हे फेक का नाही, लोक मानत्या फक्त,
हा, लोक म्हणते फक्त म्हशीला ते.
आणि असं तोंडात शेपूट धरून पळते किती.
लोकांनी पाहिलं नाही, नाही पळत नाही. अशी जे अशी स्पीड आहे तिला, असं सोडला तर ते असं घोड्यासारखी पळण.
हा, बसा ना हो, पिशवी ते
बसा बसा
बसन बसन.
बसा ना. काच नाही होईल का?
काय जबर आडा मारला.
आता सुटणार सुद्धा नाही, एवढा पॅक झाला तिला.
तुम्ही पहा, गाठून सोडून पहा, प्रयत्न करा. हिरवीगार आहे हो.
हिरवी
ही राखडी कलर आहे, हिरवीगार नाही, राखडी कलर हिचा.
असं ना.
तर मित्रांनो, आपण तिला सुखरूपरीतीने कोणत्याही प्रकारची जण पोहोचवता पकडून यांची पण आता भयभीत दूर होईल.
लांब सोड.
आता फॉरेस्टच्या मध्ये घेऊन सोडून देऊ आपण लांब.
कुठं सोडायची ती?
वन वन याच्यामध्ये.
तर गणेश भाऊचे पण खूप खूप धन्यवाद, त्यांनी लक्ष ठेवले, ब्रशच करत होते
बबलू.
<laughs> बबलू. त्यांनी भाऊनी पण मदत केली आहे आपल्याला. काका म्हणतात म्हशीचं दूध पिते म्हणे, म्हशीचे दूध वगैरे पित नाही, साप मांसाहारी आहे, उंदीर
नाही, शिर्डीला होतो ना मी तेव्हा ते कोते म्हणायचे धामीन आहे आमच्या इकडे लय मोठी, ती रात्री म्हशीला पिऊन जाते.
नाही नाही, दूध बीध वगैरे पित नाही. <laughs> तर सर्व बच्चे कंपनी पण त्यांना तिकडंच थांबून ठेवायला लावलं होतं. सापाची वाट पाहते <laughs> धरला आता. तर अशी काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
नाही ना, बरं इड आहे ना ती, बुळबुळ इडच खेळत राहते ना.
साप वाचवा, निसर्ग वाचवा, सर्पदंश टाळा.